रशियन भाषेत तुमच्या आवडीनिवडींबद्दल बोलूया. चला तर मग सुरुवात करूया. रशियन भाषेत तुम्हाला काय आवडतं असे विचारण्यासाठी "Что тебе нравится" हे विचारा. Что тебе нравится? मी चित्रकला आणि संगीत ऐकायला आवडतो. तुमची आवड सांगताना "Мне нравится" मला आवडतंचा वापर करा. Мне нравится. Russian लोक संगीताला खूप महत्त्व देतात, विशेषतः शास्त्रीय संगीताला. जर तुम्हाला एकापेक्षा जास्त छंद असतील तर "Мои увлечения" माझे छंद आहेत असे म्हणा. Мои увлечения. रशियातील लोक प्रवास करायलाही खूप उत्सुक असतात. Мне нравится читать म्हणजे मला वाचायला आवडतं. Мне нравится читать. Russian साहित्य खूप समृद्ध आहे. बोलणं पुढे चालू ठेवण्यासाठी "Тебе" आणि तुला हा प्रश्न विचारा. Мне нравится मला тебе. Мне нравится मला खेळायला आवडतं. रशियन भाषेत तुमच्या आवडींबद्दल बोलण्यासाठी या वाक्यांचा सराव करा.